नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याकडे पहिली जोडी आली आहे वाईगवळ येथून, तालुका मानोरा. दोन दोन दात वासरं आहे. 75,000 रुपये किंमत सांगितली दादानं. गावरान वासरं आहे काळ्या रंगामध्ये, काळ्या जांभळ्या रंगामध्ये. मोबाईल नंबर आहे 8888022040. जर कुणाला घ्यायचं असेल तर दादाच्या या नंबरवर कॉल करा आणि या जोडीचा आपण व्यवहार करू शकता. त्याच्यानंतर पुढचं एक वासरूसुद्धा आपल्याला त्याच गावावरून आलेलं आहे, वाईगौडवरून, आणि किंमत आहे याची 42,000 रुपये. पांढऱ्या रंगामधलं गावरान वासरू आहे. मोबाईल नंबर आहे 8208873434. या नंबरवर कॉल करून आपण या वासराचा व्यवहार करू शकता. पाहू शकता, सुंदर वासरू आहे. पुढची जोडी आपल्याकडे आलेली आहे घाटंजी, गाव नागेझरी, तालुका घाटंजी, जिल्हा यवतमाळ. प्रवीणभाऊ गवत्रे यांची जोडी आहे. उंची 3 हात, 4-4 दात जोडी आहे. कामाची पूर्ण गॅरंटी. किंमत 1,20,000 रुपये. गोरे पाहू शकता, सुंदर गोरे आहे आणि कामाची पूर्ण खात्री दिली आहे त्यांना. जर कुणाला घ्यायचं असेल, मोबाईल नंबर दिला आहे 9923447635. कॉल करून आपण या जोडीचा व्यवहार करू शकता. गावरान गोरे आहे आणि सुंदर मोठ्या मापाचे गोरे आहे. याच्यानंतर पुढचं एक गोरा आहे हिंगणघाट, अंकुशभाऊ झाडे यांचा गोरा आहे, जिल्हा वर्धा. मोबाईल नंबर दिला आहे 7972366237. कॉल करून आपण या गोऱ्याचा व्यवहार करू शकता. गोऱ्याची अधिक माहिती विचारून. पांढऱ्या रंगामधला गावरान गोरा आहे. पुढची जोडी आपल्याकडे आलेली आहे चौकी झुली, तालुका घाटंजी, जिल्हा यवतमाळ इथून रमेश भाऊची. मोबाईल नंबर दिला त्यांना 9011157317. मोठे बैल आहे धामण्या रंगामध्ये आणि कामाची पूर्ण खात्री दिली आहे. जर कोणाला जोडी घ्यायची असेल तर या नंबरवर कॉल करा, 9011157317 हा मालकाचा मोबाईल नंबर आहे.
कॉल करून आपण अधिक माहिती विचारू शकता जोडीबद्दल आणि जोडीचा व्यवहार करू शकता. त्यानंतर आणखी एक जोडी आपल्याकडं गावरान आलेली आहे पांढऱ्या रंगामध्ये. मोबाईल नंबर दिला जाणार 9209730623. किंमत, दाती ही माहिती आपण या नंबरवर कॉल करून विचारू शकता. नंबर पुन्हा एकदा ऐका, 9209730623 हा मोबाईल नंबर आहे दादाचा. त्याच्यानंतर पुढची जोडी आपल्याकडे आलेली आहे. अवदात दोन दात वासरा आहे, पाहू शकता खासरालाच सुरू आहे. किंमत 75,000 रुपये. मोबाईल नंबर आहे मालकाचा 9834106322. या नंबरवर कॉल करून आपण या जोडीचा व्यवहार करू शकता. सुंदर गावरान पांढऱ्या रंगामधले गोरे आहे. ठीक आहे.